हाय, हॅलो, नमस्कार. मी पूजा. स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा video जरा वेगळा आहे. यामध्ये मी काहीतरी नवीन गोष्ट एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न केला आहे, तर video शेवटपर्यंत नक्की बघा. तर आज मी नवी मुंबईतील बेलापूर ते पेंधर नवीन चालू झालेल्या metro ने केलेला प्रवास तुमच्याशी शेअर करणार आहे. तर हे बघू शकता, मी आता बेलापूरच्या metro स्टेशनमध्ये आली आहे. ग्राउंड फ्लोअरला एंट्री केल्यावर video घेता आला नाही, कारण तिथे खूप सिक्युरिटी होती, चेकिंग वगैरे चालू होतं. सो तिकीट काढून मी वरती प्लॅटफॉर्मवरती आली आहे. नवी मुंबईतील हे metro station सिडकोचा प्रोजेक्ट आहे आणि खरंच अट्रॅक्टिव्ह बनवलेलं आहे आणि खूप क्लीनही आहे. तर इथं अशा पद्धतीचं कॉईनसारखं तिकीट मिळतं. पेंधरपर्यंतचं तिकीट पर पर्सन 40 रुपये आहे. तर इथं सिंगलच तिकीट मिळतं, रिटर्न तिकीट नाही मिळत. तर इथे प्रत्येक प्लॅटफॉर्मवरती सिडकोकडून हायर केलेले सिक्युरिटीज बघायला मिळतील. जे येलो लाईन्सचे मार्क्स दिसत आहेत त्याच्या पुढे ट्रेन आल्याशिवाय जायचं नसतं, हे इन्स्ट्रक्शन वगैरे ते देत असतात. तर इथे बघा, ट्रेन आली आहे. ही पेंधरला जाणारी ट्रेन आहे. ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी मी सांगेन, इथे पहिली ट्रेन सकाळी 6 वाजता येते आणि शेवटची रात्री 10 वाजता. दर 15 मिनिटांनी ट्रेन येत असते. ट्रेनचे ऑटोमॅटिक डोअर आहेत, ते ट्रेन थांबल्यानंतरच ते ओपन होतात आणि ग्रीन लाईट लागते तोपर्यंत ट्रेनमध्ये आपण जाऊ शकतो. तर इथे बघू शकता, जास्त गर्दी नाही आहे, दुपारचा वेळ आहे त्यामुळे लोकलसारखी जास्त गर्दी पण नाही आहे. सिस्टमॅटिक अरेंजमेंट आहे सर्व. आतमधूनही बघू शकता किती स्पेस आहे.
नवी मुंबई metro मध्ये आपलं स्वागत उघडतील. कृपया उतरताना गाडी व प्लॅटफॉर्ममधील अंतराचे भान ठेवा.
यह गाड़ी पेंधर तक सभी स्टेशनों पर रुकेगी। अगला स्टेशन RBN colony.
तर ट्रेनमध्ये कंटिन्यू इन्स्ट्रक्शन चालू होत्या की आता कोणतं स्टेशन येणार आहे, यायच्या आधी स्टेशन यायच्या आधी कोणत्या साईडला उभे राहा, हे सर्व इन्स्ट्रक्शन देत होते. बाहेरचं दृश्य बघू शकता. बाहेर इतकं ऊन आहे पण आतमध्ये जराही जाणवत नाही आहे. AC असल्यामुळं थंड कूल वाटत होतं. बेलापूर ते पेंधर 11 स्टेशन्स आहेत. प्रत्येक स्टेशनमध्ये 3 मिनिटाचं अंतर आहे असं इंडिकेटर दिलेलं आहे. ट्रेनमध्ये इन्स्ट्रक्शन वगैरे दिलेलं आहेत सर्व. CCTV camera आहे आतमध्ये. आतमधून बघू शकता ट्रेन कशी आहे.
फायनली आम्ही जिथे उतरणार आहोत ते स्टेशन आलं आहे. 20 मिनिटांमध्ये आम्ही पोहोचलो. ट्रेनमध्ये खूप रिलॅक्स वाटत होतं, कसलंच टेन्शन नाही, सुरक्षित प्रवास. सो हे आहे पेंधर स्टेशन. हे स्टेशनही बघू शकता किती क्लीन आहे. ट्रेनमध्ये मोस्ट ऑफ कॉलेजचे स्टुडंट, स्कूलचे स्टुडंटच होते दुपारची वेळ असल्यामुळे. स्टेशनवरती पण इंडिकेटर दिलेत, ट्रेन किती मिनिटांनी आहे ते. स्टेशनच्या बाजूलाच सिडकोचे प्रोजेक्ट आहेत कन्स्ट्रक्शनचे. हे पेंधर तळोजामध्ये येते. या स्टेशनचे एक्झिट गेट ही ग्राउंड फ्लोअरला आहे. पेंधर स्टेशनचं तिकीट काउंटर इथे आहे. हे स्टेशन आतमधूनही बघू शकता किती स्वच्छता आहे. होप सो इन फ्युचर ही अशी स्वच्छता राहावी. या साईडला एक्झिट गेट आहे. इथे तिकीटशिवाय एक्झिट करू शकत नाही. विदाऊट तिकीट इथे कोणीही प्रवास करू शकणार नाही. या metro ची तिकीट जरा एक्सपेन्सिव्ह आहे, तरी सर्वसामान्य लोकांना परवडेल का असं पर्सनली मला वाटते. एनिवे, माझा अनुभव छान होता. तुम्हाला video कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. video आवडला तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना शेअर करा आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. असेच नवीन नवीन video मी तुमच्यासाठी घेऊन येईन. तोपर्यंत बाय.